बीडमध्ये राजमाता जिजाऊ जयंती उत्साहात साजरी. लेझीम पथकाच्या तालावर बीडकर मंत्रमुग्ध. बीड प्रतिनिधी. स्वराज्यजननी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आज बीड शहरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. विविध सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी जिजाऊंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण ठरले ते म्हणजे ढोल ताशांच्या गजरात सहभागी झालेले लेझीम पथक. पारंपरिक वेशभूषेतील तरुणांनी सादर केलेल्या लेझीमच्या खेळाने उपस्थित बीडकरांचे लक्ष वेधून घेतले. जय जिजाऊ, जय शिवराय अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. शहरातील राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्याजवळ आयोजित करण्यात आलेल्या या अभिवादन कार्यक्रमाला अनेक आजी माजी लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. जिजाऊंचा जयघोष आणि लेझीमच्या कडकडाट बीडकरांनी हा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला.